हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रांजली स्नेहा सुनील आणि मराठी फ्लॅशमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आपल्यासोबत आहे एक भावा बहिणीची एक खास जोडी, ती म्हणजेच सूरज आणि त्यांची बहीण. कसे आहात?
बरं आहे, तुम्ही कसे?
मस्त. आणि ही जोडी पहिल्यांदाच आपल्यासोबत आले, तर कसं वाटतंय ताई, तुमचा भाऊ एवढा मोठा स्टार आहे?
खूप अभिमान आहे आमच्या भावावर आणि गर्व आहे आम्हाला की एवढा मोठा स्टार झालाय. आणि जी आमची परिस्थिती होती त्या परिस्थितीतून त्याने उभा राहून एवढं ठामपणे नाही का म्हणजे एवढं मोठं अं, नाव कमावलं महाराष्ट्रात.
नाव
आणि माझी एक इच्छा होती ती तर लय पूर्ण झाली की आमच्या आईबापाचं नाव रोशन व्हावं म्हणून.
कसे होते ते आधीचे सगळे दिवस?
अगोदरचे दिवस इतके वाईट होते की एक एक टायमिंगला आम्हाला असं जेवण मिळत नसायचं. त्यावेळेस आम्ही देवीच्या मंदिरात जाऊन नाही का नैवेद्य खोबरं हे खायचो.
हम्म.
पण देवीने आमचं म्हणजे सगळं संकट आता आहे ना हटवून टाकलेलं आहे. आमची देवी आम्हाला म्हणजे प्रसन्न झाल्यासारखीच झाली आमच्या भावाच्या ह्याच्यामुळे. आमचा भाऊ लय मन मोकळा आहे, कधीही कुणाला वाईट बघत नाही.
पाठी लागते मध्ये आई मरे माता माझी पाठी लागते मध्ये तिचं लेकरू आहे.
काय? त्यामुळेच त्या- ताईंनी मला मगाशी एक सांगितलं होतं की तू तुझ्या ऑडियन्सला ना कधीच असं हडतूड नाही करत.
नाही नाही, माझं लग्न इतकं जोरात झालं. तुम्ही तर किती पब्लिक होते.
कितीही लोक येऊ द्या, तुम्हाला सांगते तेवढ्या लोकांना तो आहे ना प्रोत्साहन करतो. म्हणजे तो असा म्हणत नाही ज्यावेळेस लग्नात एवढे
नाराज नाही करत.
हम्म.
लग्नात एवढी गर्दी होती, लय पब्लिक, तुफान, कधीच नाही चिडचिड नाही.
त्यांनी चिडचिड नाही केली. फक्त तो काय म्हणत होता, माझी विधी मार्ग पूर्ण होता, मी सगळ्यांना ओळीने फोटो देतो नाही का.
आणि माझं एकच होतं, लग्न लागला लग्न टायमिंगला लागतं, तुम्हाला माहिती ती काय असतात ते त्यांचं काहीतरी वेळ
हम्म. हम्म. अ, वेळ असते ठरलेली.
हा.
असते, वेळ असते, टायमिंग असतो, त्या टायमिंगला लग्न लागत एवढंच, दुसरं काय नाही.
हा.
माझं फॅनवर मी नाराज नाही आणि मी दुखवत नाही, मला फॅनला आवडत नाही मला दुखावलेलं, कारण मी त्यांना इथं ठेवतो माझ्या हृदय.
काय काय टाइमला तो जेवतो ताट सोडून सुद्धा जातो तो फॅन लोकांसाठी.
जेवतं ताट आहे ना मी बाहेर ठेवतो, कारण ते वेगळं वाटतं मला की ती बाहेर आपण जेवतो, कारण मला ते वेगळं वाटतं.
त्यांना दारात उभं करायचं बरोबर वाटत नाही म्हणून जेव हात धुतो आणि परत तसं जातो.
ती मी माझी फॅमिली फॅन बी.
पण असं आहे ना की लोकांना बाहेर उभा करत नाही.
हा,
कधी कधी मलाच आश्चर्य वाटतं की तो आहे ना जेवतो ताट सोडतो आणि हात धुतो.
हम्म.
आपण म्हणलं ना थांब पाच मिनिटं त्यांना उभं केलं. नाही, ती दारात उभं राहायचं ना आपण जेवण करत बसायचं, मला बरोबर वाटत नाही. हात धुयाचं आणि बाहेर जाऊन आधी फोटो देतो, किती बी त्रास होऊ द्या.
एवढी गर्दी होती, लय पब्लिक होत तुफान.
आता तर तुम्हाला सांगते जसं घरप्रवेश झालाय ना तसं एवढा म्हणजे नाही का लोक येतात, पण ही प्रेमापोटी येतात.
हम्म.
त्यामुळे आम्ही लोकांना काही म्हणू शकत नाही. उलट तुमचं प्रेम आहे सूरजवर, उलट असंच प्रेम राहू द्या, एवढीच आमची इच्छा आहे आमच्या भावावर.
मला पण एक गोष्ट ना आवर्जून सांगायला आवडेल सूरजच्या बाबतीत की आम्ही सकाळी म्हणजे दुपारी आलोय आम्ही इथे आणि सकाळपासून सूरजचे फॅन त्याला भेटायला येतात आणि आता संध्याकाळचे एक सात वाजले तरी त्याने अजूनपर्यंत नाश्ता नाही केला की काय खाल्लं नाही का, तर एवढा क्राऊड त्याला भेटायला येतोय म्हणून. खरंच असा एखादा फॅन आपला असणं किती चांगली गोष्ट आहे.
तुम्हाला सांगू का, असं लग्न कधीच नाही झालं, एवढी गर्दी, एवढं पब्लिक आणि तुफान म्हणजे गर्दी.
हम्म.
तुम्ही तर बघितलं केवढं पब्लिक होतं.
हम्म.
एवढ्या गर्दीत मला दम आहे, पण मी कधी म्हणलं नाही की मला दम लागतो, कारण तेवढं त्यांचं प्रेम भेटतंय.
हम्म. बरोबर.
त्यांचं माझ्या मला भेटायला आल्या, काय माझ्या आया आल्या होत्या महाराष्ट्राने, काय माझं भाऊ आलं होतं महाराष्ट्राने, काय माझं बहिणी होत्या महाराष्ट्रातून आल्या होत्या भेटायला, हळद लावायला मला, संजनाला हळद लावायला आल्या होत्या. कारण त्यांची लेक आहेत, आम्ही लेक आणि लेक काय ते म्हणतात, लेक बी आणि ना काय नात ना
लेक आणि अ, जावई.
नातच.
नाही, लेक आणि जावई असतो.
हा, मग ती महाराष्ट्रातली आणि ती कोण ती कोण खेडेगावात नाही म्हणा, सिटीत नाही म्हणा, अख्खी कोण आल्या होत्या आम्हाला आशीर्वाद द्यायला. प्रेम होतं आमचं. आणि मी फक्त एवढं म्हणलं त्यांना भाऊसरला की माझ्या फॅन लोकांना कधी धक्काबुक्की करू नका, माझ्यापर्यंत येऊ द्या, कारण मी नाराज नाही करत, त्यांना भेटतो म्हणजे इतकं मी हे.
हम्म. हम्म. तुमच्या सगळ्या बहिणींवर सूरजचं कसं प्रेम आहे?
सगळ्यांचंच एकसारखं प्रेम आहे, असंच नाही की कुणाचं कमी आणि कुणाचं जास्त आहे. सगळी एकसारखा जीव लावतात त्याला. प्रत्येकाचं प्रेम मन असं म्हणजे असं त्याच्या असं नाही की कुणाचं कमी आणि कुणाचं जास्त, सगळी त्याच्यावर प्रेम करतात. सगळ्याच बहिणी सारख्या प्रेम करतात त्याच्यावर.
तुमचं असं कधी होत नाही, अरे सूरजने मला फोन केला तुला नाही केला वगैरे?
नाही, तो आहे ना असं म्हणजे बाकीच्यांनी किती किती कोणी काही सांगू द्या, पण तो बहिणीत कधीच अंतर देत नाही, सगळ्यांना समानच धरतो.
हम्म.
म्हणत नाही की ही मोठी आहे, ही लहान आहे, हिला कसंही करू, तिला तसं करू, कधीच नाही. तो सगळ्यांना सारखा धरतो.
सूरज एवढा मोठा झालाय, तो आपल्या सगळ्यांसोबत स्टार आहे, तरी पण त्याचे पाय अजून जमिनीवर आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
ते तर उलट तुम्हाला सांगू का, त्याला कधीच पैसे पाण्याचा गर्व नाही पहिल्यापासून.
जेवण येऊ पाय राहणार पण टॉपचा किंग अख्ख्या काळजाचा.
आणि तो एकच फक्त म्हणतो की आहे ना, किती पैसा आला तरी लक्ष्मी आलेली बांधूनच खायची, उत्मात कधी करायचा नाही.
हम्म, तसं आहे माझं.
थेंबे थेंबे तळस असतं ताई, लगी लगी होतं का कुठल्या गोष्टी?
भरत नाही ना लगेच पाणी.
आता तुमचे आई बाबा जर असते इथे तर त्यांच्या काय भावना असत्या?
आई बापा असतं तर त्यांना इतकं म्हणजे इतकं कौतुक वाटलं असतं आपल्या लेकाबद्दल की काय म्हणजे सांगायला नको. आणि आईला ना आपल्याला तर एवढा अभिमान वाटला असता की मापच नाही, माझ्या पोराने एवढं मोठं नाव कमावलं.
आणि माझ्या आई आप्पाने लय कौतुक केलं असतं की आमचा लेक एवढं मोठं नाव कमाव. दोघांचा शब्द एकच आलं का नाही, एवढं मोठं नाव कमाव म्हणजे ती एक रक्ताचं नातं आहे बहीण भावाचं. आणि कधी बहीण आपल्या भावाशिवाय राहू शकत नाही, एवढं प्रेम असतं बहीण भावात.
बहीण आणि भावात हे कधी अंतर करूच शकत नाही कोणी. बहीण भावाचं प्रेम हे वेगळंच असतं.
बरं सूरज, तुला एक ताईला वचन द्यायचंय तर तू काय देशील?
मी मग एकच वचन देईन की माझ्या बहिणीला मी कधीच दुखावणार नाही. घरी आले ना इकडं हक्काने यायचं.
हम्म.
आई बाप कसं होतं तसं भाऊ मरत समरत. कोणी म्हणजे माझ्या बहिणी आता लांब लांब असतात, आता कधी येतात, दुखावणार नाही.
हम्म. हम्म.
त्यांचंच घर आहे आई बापांचं. म्हणजे माझ्या माझं मी काय नाही, माझ्या आई बापांच्या पुण्यानी ही उभं राहिले.
बरोबर.
आणि मी खरं तर दादांचा आभार मानतो मनापासून, कारण मी एवढं मोठं गिफ्ट दिलंय त्यांनी मला घर.
हम्म.
दादांचं तर क- म्हणजे लय अभिमान आहे मोठा की त्यांनी एखाद्या गरीबाच्या पोराला नाही का एवढं मोठं घर दिलं.
हा, खरंच लय.
त्यांचं तर लय मोठं कौतुक आहे नाही का
हा,
बरोबर.
सगळ्या गोष्टीत. त्यांचा लय मोठा वाटा आहे दादांचा बी.
तुम्ही सूरजला काय वचन द्याल?
मी फक्त एकच भावाला म्हणेन की तू कुठल्याही बहिणीला असा भेदभाव करू नको बहिणींच्यात. आणि आमची म्हणजे शेवटी हो का बायको ही एक आपली बहीणच असते, ती दोघांच्यात कधी असं अंतर पडून देऊ नका आणि चांगलं राहा, सुखाचा परपंच करा, एवढंच म्हणणं आहे, बाकी काही नाही.
आता तुम्ही लग्न झाल्यापासून इथे थांबताय, त्याचं कारण काय?
मला वाटतं माझ्या भावाचा परपंच सुखा समाधानाचा व्हावा, एवढंच माझी इच्छा आहे, बाकी काही नाही.
बरोबर. तुम्ही मगाशी
मी लोकांकडे लक्ष देणार नाही, लोक काय म्हणतील किंवा लोकांनी नावं ठेवतील की बाबा तू तुझा परपंच सोडून भावाच्या पशी राहते किंवा काय.
हम्म.
हे कसं असतं माहितीये का ताई, मला वाटतं माझ्या भावाचं चांगलं व्हावं आणि मला कधीच असं वाटलं नाही, मी लोकांचा विचार करतही नाही आणि करणार बी नाही.
हम्म.
मी फक्त माझ्या भावाचं चांगलं व्हायचं हे एवढंच बघणार आहे.
बरोबर.
लोक माग काय बोलतात किंवा काय हे याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. फक्त आपण जे आपल्या आपल्याला काय वाटतं आपल्या भावाबद्दल, आपल्या घरातल्यांबद्दल, तेवढंच फक्त लक्षात ठेवायचं, बाकीच्या लक्ष देणार नाही.
हम्म.
किती बी कुणी काही म्हणू दे, फक्त मी माझ्या भावाच्या परपंचाकडे लक्ष देणार आणि माझ्या परपंचात. माझा नवरा तर एवढा चांगला आहे, एखादी दुसरी बायको असती ना तर त्याने इथपर्यंत मला ठेवलं बी नसतं, म्हणलं असतं चल घरी. पण एवढा भारी नवरा आहे की माझ्या ज्यावेळेस माझी आई बी आजारी होती ना त्यावेळेस मी तीन महिने मला आहे ना ठेवलं होतं, त्यावेळेस तर मी या मुलीच्या टायमीला गरोदर होते.
बरोबर.
माझा नवरा लय चांगला आहे, मला कधीच म्हणत नाही की दुसऱ्यांच्या नवऱ्यांसारखं नाही का, असं नाही की चल मी मला काय तुझ्याच्याने सांभाळणं होणार नाही का काय नाही, असं कधीच नाही.
जाऊ नको. हा.
उलट ते म्हणतात तुझ्या भावाचा परपंच होऊ दे, तू मोठी आहे, तू त्यांना समजून घे.
मगाशी बोलता बोलता एक सूरज बद्दल तुम्ही एक इच्छा बोलून दाखवली, ती तुम्ही सांगाल सगळ्यांना?
फक्त माझं एकच म्हणणं आहे की सूरजचं एकाचं दोन हात व्हावं, दोनाचं चार व्हावं, एवढीच इच्छा आहे आमची.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
फक्त एवढंच सांगेल लोकांना की तुमचं ही महाराष्ट्राने जेवढं प्रेम आतापर्यंत सूरज भाऊंना दिले तसंच प्रेम आमच्या भावाच्या पाठीमागे राहू द्या. आणि सतत म्हणजे कसले जरी अडचणी आल्या तरी तुम्ही उभं राहिले पाहिजे, एवढीच आमची इच्छा आहे.
खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. Thank you so much.
Thank you.
धन्यवाद.